या रेड्याचे वजन आहे तब्बल 1,360 किलो आणि त्याचं वय आहे अवघे 38 महिने. पाहूयात या रेड्यावरचा हा एक विशेष वृत्तांत.
कोल्हापुरातल्या वारणा कृषी प्रदर्शनामध्ये तब्बल 1,360 किलो वजनाचा मुरा जातीचा रेडा पाहण्यासाठी कृषी प्रदर्शनामध्ये आलेल्या तमाम शेतकरी वर्गाची एकच गर्दी उसळलेली आहे. आणि या रेड्याविषयी माहिती देण्यासाठी आत्ता आपल्यासोबत आहेत मान्य श्री वीरू मोरे साहेब. त्यांच्याकडून या रेड्यासंदर्भातली, त्याच्या देखभाली संदर्भातली आपण सविस्तर माहिती या ठिकाणी घेणार आहोत. कारण या रेड्याला पाहण्यासाठी आणि या रेड्याबरोबर एक सेल्फी काढण्यासाठी या ठिकाणी दर्शकांची अक्षरशः गर्दी उसळलेली आहे. त्यामुळे या रेड्यासंदर्भात आता आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. विरोधा, तुम्ही या रेड्याविषयी सगळी माहिती जी आहे ते आपल्या दर्शकांना द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
माझं नाव वीरू मोरे, राहणार असोचंपूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. माझा भाचा स्वप्नील अशोक पवार त्याच्या मालक म्हणून आम्ही त्याच्या नावानं हे केले. तिथं कृषी वारणेला कृषी प्रदर्शनाला आणले. तर ह्या रेड्याविषयी माहिती अशी की आम्ही 3 वर्षापूर्वी हरियाणाला म्हशी खरेदी करण्यासाठी गेलतो. त्यावेळेला हा रेडा 3 दिवसाचा होता आणि म्हैस आईसह, ह्याच्या आईसह ह्या रेड्याला आम्ही ह्याच्या आईची किंमत त्यावेळेला 1,35,000 रुपये देऊन आम्ही खरेदी केली. तिथून आणल्यानंतर आजपर्यंत आज आता ह्याचं आम्ही ह्याचं नाव ठेवले युवराज. आणि याला आम्ही फार प्रेमानं, मी, माझी आई, माझी मिसेस, माझा भाचा, आम्ही फार एकदम स्वतःच्या घरचं असं बाळ असल्यासारखं सांभाळून त्याचं हे केलं, त्याला एवढं मोठं वाढवलं आहे. आता त्याचं वय आहे 38 महिने. त्याला आम्ही खुराकमध्ये सरकी, हरभरा चुने, गहू भुसा असं आणि सीझनप्रमाणे जसं सीझन असतोय, गाजरं मिळतात तेव्हा गाजरं, रताळी असं सकाळ संध्याकाळी त्याला आम्ही खुराक म्हणून देतोय. आता त्याचं वय आहे 38 महिने, वजन आहे 1,360 किलो आणि याला मुरा जात म्हणून ओळखले जाते. आता त्याला मागणी पण फार आहे मार्केटमध्ये. आत्तापर्यंत 25 लाखापर्यंत त्याला मागणी आहे, पण आम्ही अजून तरी द्यायचा काय विचार नाही. पण भविष्यात जर चांगलं रेट आला तर मग विचार करू. आता इथं वारणेला आलो आहे मी प्रदर्शनला. विनय सावकारांचे माणसं काल येऊन गेले, त्यांनी सिमनसाठी चर्चाला आम्ही चर्चा करू म्हटलेत. बघू आता सावकारांच्या संघ आमचे सगळे सहकारी आहेत, संभाजी चटणे, सुरेश उंचाळे, सोमगोंडा शिपुरे, त्यांच्या संघ सगळ्यांच्या संघ चर्चा करून आम्ही निर्णय घेणार. निर्णय घेऊन आपण बघू पुढचं आता काय करायचं.
एवढ्या कमी वयाचा हा रेडा असताना त्याचं वजन तब्बल 1360 किलोपर्यंत तुम्ही कसं नेलं?
साहेब, आम्ही
किंवा वजन वाढवण्यामागे काय हेतू आहे का तुमचा?
साधारणतः कसं आहे, सगळेजण जनावर पाळतात सगळे, पण एक हौस आणि एक आवड पण लागते साहेब.
हां.
आता माझं फक्त 32 गुंठ शेत आहे, माझ्या 12 म्हशी आहे, 2 गाई आणि हा रेडा.
हां.
एक बाबा काहीतरी नाव लौकिक करण्यासाठी त्याला सुरुवातीला ज्या दिवशी आम्ही हरियाणाहून यायला त्याला 7 दिवस लागले. तिथनं आल्यानंतर त्याला रोज आम्ही सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर दूध पाजवून साधारणतः एक वर्षभर त्याला 1-1 लिटर दूध पाजवलं.
हां. हां.
त्यानंतर देशी अंडी असं हे करून मग त्याला आपल्याला त्याचा फार लाड झाला.
हं. हं.
लाड झाल्यानंतर त्यांना पण आपल्याला लाडा लावला, तो मारत नाही अजिबात, जास्त म्हणजे मस्ती करत नाही, एकदम शांत स्वभावाचा आहे.
हं.
मग आता कसं आहे, बऱ्यापैकी एकदम असं घरचा मेंबर जसं आपलं जन्मलेलं लेकरू असते, बाळ असते, त्या पद्धतीने आम्ही त्याला सांभाळ केले.
हां. हां.
आणि आता त्याला म्हणजे कसं खुराक आम्ही टायमाला टायमाला पाणी त्याला रोज आम्ही एक 1.5-2 किलोमीटर सकाळी उठल्या पेटाला त्याचा व्यायाम असतोय, त्याला जाऊन फिरवून घेऊन यायला लागते. असं बऱ्यापैकी आम्ही त्याच्याकडं हे काळजीपूर्वक, फार काळजीपूर्वक आम्ही त्याचे हे केलं, त्याला सांभाळले.
याची जात कोणती आहे?
त्याची जात मोरा म्हणून ओळखले जाते.
हां.
मोरा नस्ल म्हणून जे हरियाणाला आजपर्यंत 5 कोटी, 9 कोटी, 13 कोटी, 21 कोटी जर हरियाणावाले करू शकतात तर मग आम्ही महाराष्ट्रवाला का करू शकत नाही?
हां. हां.
मला जिद्दीनं मागच्या वेळेला, मागच्या वर्षी महाडिक साहेबांच्या प्रदर्शनमध्ये 9 कोटीचा त्यांनी रेडा आणले ते.
हां. हां. हं. हं.
तर मग आम्ही मराठा, आम्ही कोल्हापूरकर आहे, आम्हाला कुठं, आम्हाला पण फार अभिमान आहे.
हं. हां.
म्हणून मी एकदम जिद्दीनं त्याला तयार केलं साहेब.
जिद्दीनं. हां, हां, हां. होय, मग याच्या गळ्यामध्ये तुम्ही साखळी देखील बांधलाय, कशा पद्धतीनं सजवलंय त्याला तुम्ही?
त्याला आता आम्ही गळ्यात साखळी घातली, हा गजरा पायात, चारी पायात गजरा घातलाय.
हां.
परत त्याच्या पाठीला एक डिझाईनची पट्टी बांधली.
हां.
कसा ह्या कृषी प्रदर्शनमध्ये जवळजवळ काल माझ्या अंदाजानं 1 लाखाच्या वर माणसं बघायला आलते.
हं.
पण आम्ही आता कृषी प्रदर्शनाला आणलोय, आम्ही काय बक्षीसाठी किंवा ह्यासाठी पैसे मिळवण्यासाठी तर आलो नाही की बाबा आपल्याकडे काहीतरी आहे, आपलं आपण कोल्हापूरकर आहे, आपण पण करू शकतोय.
हं. हं.
एक ब्रँड म्हणून आम्ही इथं आलोय.
हं.
आणि जेवढी लोक आले काल माझ्या अंदाजानं 1 लाखाच्या वर लोक होते आणि कमीत कमी एक 15 ते 20 हजार लोक सेल्फी, फोटो, त्याचं लहान बाळ त्याच्याजवळ येऊन फोटो काढून घ्यायचं.
हं. हं.
आज साधारणतः 3 वर्षापासून 10-12 वर्षाची मुलं
हं. हं.
एवढी मुलं हे आहेत, बाबा ते ये बा ये फोटो काढून घे.
हां.
त्यांचे आई वडील त्या पोरासने कृषी प्रदर्शनमध्ये आणल्यानंतर बरेच कमीत कमी एक 2-2.5 हजार पोरं लहान बाळ त्याच्याजवळ उभारून त्याच्या अंगाला त्याच्या शिंगाला हात लावून फोटो वगैरे घेतले.
हं. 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 हं.
मग ते काय करत पण नाही, तसं मारत नाही काय नाही, शांत स्वभावाचा आहे. आणि इथं आपल्याला वारणेला रुपेश कोलेकर म्हणून आहेत, त्यांनी मला फोन केला, वारणेला तुम्ही प्रदर्शनाला घेऊन यायला पाहिजे म्हणून.
हं. हं.
मग आणि त्यानंतर आम्ही सावकारांचे पण बोलले, म्हटले आमदार साहेब पण आहेत, तुम्ही घेऊन यायला पाहिजे म्हटल्यावर मग ते सावकारांचं आपल्या भागात पण येणं जाणं फार आहे.
हं. हं.
म्हणजे बरेच वेळा त्यांनी आमच्याकडे येऊन गेलेत, आमच्या भागात त्यांनी काम केलेत.
हां.
काय आपल्याला अडचण असेल तर आम्ही येऊन गेलोय.
देखणं जनावर आपल्या दावणीला असावं अशी सर्व शेतकऱ्यांची भावना असते, बरोबर?
हो.
त्यामुळे तुम्ही मुद्दामून हा देखणा रेडा.
हो हो, प्रत्येक शेतकऱ्यानं देखणं जनावर सांभाळावं.
हं.
जे जनावर आहेत त्यांचं फार कष्टानं आपण त्यांचं पालनपोषण करावं.
हं.
टायमाला सकाळी चारा, खुरा, त्यांचं जे खाद्य आहे ते पाणी, ह्या सगळ्या गोष्टी टायमाटायमाला केलं तर जनावर व्यवस्थित राहतात, मेंटेन राहतात.
हं. हं. हं.
तर कसं आहे, एकदम करायचं झालं तर मनापासून करायला पाहिजे.
बरोबर.
उगाच मी सांभाळतो म्हणायचं.
आतापर्यंत किती प्रदर्शनामध्ये तुम्ही सहभाग घेतला होता? त्याला कोणकोणती पारितोषिकं किंवा पुरस्कार?
साधारणतः मी आता हे माझं 7वं प्रदर्शन आहे.
हं. हं.
मी इस्लामपूरला गेलो, तिथं माझा पहिला नंबर आला.
हं. हं.
कराडला 4 दिवसाच्या पूर्वी तिथं नंबर आला.
हं.
परत आता मुडलगी, गोकाक, तिथनं सौंदल गेला.
हं. हं. हं.
असं बरेच आम्ही प्रदर्शन केलं. प्रत्येक ठिकाणी आमचा पहिला नंबर आहे, पहिला नंबर आहे.
प्रत्येक ठिकाणी पहिला नंबर. मग बक्षिसाचं स्वरूप काय काय होतं ते सांगा जरा.
साधारणतः तिथं येण्या जाण्याचा खर्च आणि पारितोषिक,
हं. हं.
शिल्ड, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला हे करतात.
हं. आर्थिक बक्षीस जास्तीत जास्त किती होतं आतापर्यंत?
आर्थिक बक्षीस 25,000, 41,000, 21,000, 11,000 असे आम्हाला मिळाले.
हं. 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 म्हणजे सर्वात मोठं बक्षीस जे 41,000चं आहे ते रेड्याला मिळालेलं आहे.
हां, होय.
कोणत्या प्रदर्शनामध्ये मिळालं?
मुडल गेला.
मोडलगीला. काय बघितलं त्याने त्या ठिकाणी?
तिथं 15 रेडा आले ते स्पर्धा ह्याला, म्हणजे स्पर्धा होती.
हं. हं.
तिथं त्यांनी वय बघितले, एवढ्या कमी वयात हा आणि जातीला फार महत्त्व आहे साहेब.
हं. हं. हं.
जात, त्याची शिंग, त्याची उंची, लांबी, ह्या सगळ्या गोष्टी बघून हे केले.
हं. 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 बरोबर. आता भविष्यामध्ये तुमचा काय विचार आहे? भविष्यात काय विचार आहे या रेड्याच्या अनुषंगाने काय करायचंय तुम्हाला याचं?
साधारणतः मला एक चांगला रेट मिळाला तर मी विचार करेन.
हं. हं.
दुसरी गोष्ट, त्याचं सिमेंटपासनं हे आपल्या आता आता वारणा असू दे किंवा गोकुळ असू दे, इथं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात फार मोठे दूध संस्था आहेत.
हं. हं. हं.
त्यांच्या माध्यमातून ते ह्याचं सिमन करून तयार म्हणजे हे करून आपल्याला ह्या जातीचे जनावर ब्रीड जास्तीत जास्त प्रमाणात तयार करायचे. तसं जर कोणाचे हे असेल तर मी 100% सहकार्य करणार.
100% अतिशय चांगली गोष्ट आहे. मला एक सांगा, रेडा म्हटल्यानंतर अनेक जण त्याला गाडीला झोपतात, काही जण आवताला झोपतात, शेतीची अवजारं वगैरे जे आहेत त्यासाठी त्याचं ओढण्यासाठी त्याचा उपयोग करून घेतला जातो.
मी करतात ना, शेतकरी करतात, पण मी नाही. मी स्वतः हरियाणाला 14 वेळा जाऊन आलोय. 180 म्हशी मी हरियाणाहून खरेदी करून आणले मी स्वतः. त्यामुळं हरियाणाची म्हस मिनिमम 5 लिटरच्या प्लस दूध देते. आता ह्याच्या आईचा रेकॉर्ड 9 लिटर 700 मिली आहे. आता माझ्या घरी ती म्हस आहे. कसं आहे, शेतकरी एक दोन म्हशी जरी सांभाळला तरी त्याचा भविष्यात म्हणजे त्याचं घर, त्याचा बाजार हे 10-10 दिवसाला बिल येत असते. एक आज नोकरी करणाऱ्यापेक्षा व्यवसाय स्वतःच्या जीवावर मालक होणं हा फार महत्त्वाचा होतो.
स्वतः जीवावर मालक होणे हे स्वप्न त्यांनी बघितलेलं आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी भीमा प्रदर्शनामध्ये, भीमा कृषी प्रदर्शनामध्ये हरियाणाहून जवळपास 11 कोटी रुपयांचा तो रेडा त्या ठिकाणी आला होता प्रदर्शनामध्ये. आणि तो रेडा पाहिल्यानंतर यांच्या मनामध्ये देखील रेडा
नाव आल्यानंतर इथं
म्हणजे सांभाळण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्यांनी तशा पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे. आणि कोल्हापूरचं नाव देखील या प्रांतामध्ये महाराष्ट्रभर आणि देशभर झालं पाहिजे असा त्यांचा उद्देश आहे. म्हणून तर म्हणतात ना, नाद केला पण वाया नाही गेला आणि कोल्हापूरकरांचा तर नादच खुळा.
नादच करायला.
तसा त्यांनी नाद खुळा करून टाकलेला आहे आणि अक्षरशः नाद खुळा रेडा त्यांनी तयार केलेला आहे. त्यांना आपण सर्वजण महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या कृषी बांधव, कृषी प्रदर्शनामध्ये आलेल्या, येणाऱ्या, त्याचबरोबर सर्व शेतकरी वर्गाकडून या ठिकाणी त्यांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊयात, त्यांना धन्यवाद देऊयात. धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि माझे देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की त्यांनी सांगितलेलं आहे, कोणाला जर सेवेन्स वगैरे जर पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करावा. त्यांना मी सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी तयार आहे. त्यांना आम्ही सहकार्य करण्यासाठी
लसकांडी जर तयार करून सिमन म्हशीला सिमन भरण्यासाठी लसकांडीचे जर प्रोसेस जर गोकुळ असू दे, वारणेला असू जर करायचं असेल तर मी 100% सहकार्य करतो.
निश्चित तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करावा. साहेब, फोन नंबर?
माझा फोन नंबर आहे 8182812828.
परत सांगा.
8182812828. माझं गाव आहे हसूर चंपू, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
नाव सांगा.
माझं नाव वीरू मोरे.
तर हे होते मान्य श्री वीरू मोरे साहेब आणि वीरू मोरे साहेबांनी या रेडेची सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या या पशुप्रेमासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे.